राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मढी गावाला पाणीपुरवठा योजना मंजूर झाली असून ते काम अपूर्ण आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अंतर्गत असणारा तिसगाव ते मढी रस्ता एक वर्षात खराब झाल्यामुळं मढीचे सरपंच संजय मरकड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाथर्डी पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर पायऱ्यांवर बसून धरणे आंदोलन केलंय. यावेळी मढीचे सरपंच संजय मरकड, माजी सरपंच देवीदास मरकड, भाऊसाहेब निमसे, उत्तम मरकड, राजेंद्र मरकड, शामराव मरकड, मुरलीधर मरकड, बाळासाहेब मरकड, रवींद्र मरकड हे आंदोलनात सहभागी झाले.
केंद्र सरकारची योजना आहे जलजीवन मिशन, घर घर पाणी. त्या योजनेमध्ये आमच्या श्री क्षेत्र मढी या गावाला 5 कोटी रुपयाची योजना मंजूर झालेली आहे. कासार पिंपळगाव या ठिकाणाहून विहिरीचं पाणी आणून मढीमध्ये तो वितरण करायचं आहे. मार्च या महिन्यामध्ये प्रचंड दुष्काळ असताना आम्ही या पाईपलाईनसाठी भरपूर पाठपुरावा केला. यात्रा जवळजवळ मढीची कानिफनाथाची यात्रा जवळ 20 ते 25 लाख भाविक त्या ठिकाणी असतात. गावाची लोकसंख्याही 5000 आहे. असं असतानाही ही योजना आमची जवळजवळ बारगळलेली आहे. वितरणाचं काम झालेलं आहे, पण पाण्याचा जिथून उद्भव आहे तिथूनच काम झालेलं नाही. याला स्थानिक लोकप्रतिनिधीचा विरोध आहे आणि पंचायत समितीचे जे जलजीवनचे अधिकारी आहेत हे त्या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली जाऊन हे काम मार्गी लावत नाहीत आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत ते काम आमचं मार्गी लागावं. मढी गावामध्ये दररोज लाख 2 लाख भाविक त्या ठिकाणी असतात आणि त्यांना पाण्याची देण्याची व्यवस्था गेल्या उन्हाळ्यामध्ये आमच्याकडं नव्हती. प्रचंड पाणी टंचाई असताना हे आम्ही त्यावेळेस भरपूर पाठपुरावा केला, पण ते पाणी आमच्यापर्यंत आलं नाही. म्हणून आज रोजी आम्ही या ठिकाणी जलजीवन मिशनच्या अंतर्गत आमचं पाण्याची पाईपलाईनचं काम मार्गी लागावं यासाठी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत.
पंचायत समिती पाथर्डी या ठिकाणी आमची मढी ग्रामस्थांची जी मागणी होती, जो आम्ही ग्रामसभेचा ठराव घेतला होता की एक वर्षापूर्वी मढी ते तिसगाव या रस्त्यावर जिल्हा परिषद अंतर्गत 1200 मीटरचा रस्त्याचं डांबरीकरण या ठिकाणी झालेलं होतं. त्या रस्त्यासाठी आम्ही त्यावेळेसही रस्त्याचं काम चालू व्हावं यासाठी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. रस्ता रोको आंदोलन केल्यानंतर त्या ठिकाणी ते काम सुरू करण्यात आलं संबंधित ठेकेदारी आणि अधिकाऱ्यांच्या याच्यामुळं. पण ते काम आज त्या कामासाठी एक वर्ष पूर्णही होत नाही, तोच ते काम अतिशय खराब झालेलं आहे. रस्त्याचे खड्डे पडलेले आहेत, रस्त्याची लेंथ राहिलेली नाही, खालीवर तो रस्ता झालेला आहे, साईड पट्ट्या राहिलेल्या नाहीत आणि तो रस्ता लांबी तर सोडा पण रुंदीला देखील नियमाप्रमाणे झालेला नाही, तो आखूड आहे. रस्त्याची आता दुरावस्था अशी आहे की रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. आमची या निवेदनामार्फत, या धरणे आंदोलनामार्फत प्रशासनाला एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर तो रस्ता ज्या कोणी ठेकेदारांनी केला असेल त्याच्याकडून परत तो दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा तो प्रशासनाने दुरुस्त करावा. ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला समस्त मढी ग्रामस्थ आज रोजी बसलेलो आहोत. या मागचा धरणे आंदोलनामागचा स्पष्ट आणि स्वच्छ उद्देश हाच आहे की या मढी गावाला येण्याचा मुख्य मार्ग तिसगाव ते मढी भाविकासाठी आणि ग्रामस्थासाठी दळणवळणासाठी अतिशय गरजेचा आहे आणि तोच रस्ता जर एक वर्षाच्या आत खराब होत असेल तर ही प्रशासन आणि त्या ठेकेदाराची चूक नाही का? या प्रश्नाचा जाब विचारण्यासाठी व तो रस्ता दुरुस्त होण्यासाठी आम्ही समस्त मढी ग्रामस्थ या एका तळमळीने या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहेत. अद्यापर्यंत प्रशासनाने आमची कुठलीही दखल घेतलेली नाही. आम्ही 29/7/2024 रुपये रोजी यांना जलजीवन मिशन आणि रस्ता तक्रारी संदर्भात या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि या ठिकाणी येऊन बसलेलो आहेत. या संदर्भातले ग्रामसभेचे ठराव देखील आम्ही सोबत आणलेले आहेत. आता एवढीच विनंती आहे प्रशासनाला लवकरात लवकर ही दखल घ्यावी.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, बांधकाम विभाग आणि पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.